या सगळ्या गोष्टी असतील तर urea ओरिजिनल असू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे हे खत तुम्हाला कधीच ओलसर आढळणार नाही. या खताची टेस्ट करण्यासाठी तुम्ही याला गरम तव्यावर टाकू शकता. यामध्ये अनेक लोक मीठ व विटांचा चुरा किंवा घेरू रंग आणि वाळू यासारखी भेसळ करतात. नमस्कार मित्रांनो, शेती करायची म्हटलं की खतं वापरणं आलंच, पण मागच्या काही वर्षात बनावट खतांच्या इतक्या बातम्या येत आहेत आणि मार्केटमध्ये त्यांचा इतका सुळसुळाट वाढलाय की कोणतं खत डुप्लिकेट आणि कोणतं खत ओरिजिनल हेच शेतकऱ्यांना समजायला मार्ग नाही. एका रिपोर्टनुसार आज भारतात मिळणाऱ्या खतापैकी चाळीस टक्के खतं ही बनावट किंवा भेसळयुक्त आहेत. आजच्या व्हिडिओत आपण घरच्या घरीच बनावट किंवा भेसळयुक्त खते कशी ओळखायची हे बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ आणि तुम्ही बघताय Utkrishi. मित्रांनो, बनावट खतं वापरल्यानं पैसा तर खर्च होतच होतो, शिवाय अपेक्षित उत्पन्न सुद्धा निघत नाही आणि जमीन खराब होते ते वेगळंच. चला तर मग बनावट खतं ओळखायला सुरुवात करू. भारतात सर्वात जास्त वापरलं जाणारं आणि महत्त्वाचं खत म्हणजे urea होय. urea खताची बॅग उघडली की urea अगदी पांढरा शुभ्र दिसायला पाहिजे, तसंच त्याचा आकार एकदम गोलगरगरीत व एकसारखा पाहिजे. त्याचबरोबर बॅगेत हात घातला की हाताला एकदम गार लागायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी असतील तर urea ओरिजिनल असू शकतो, पण त्यापुढं काही टेस्ट करणं सुद्धा गरजेचं असतं. त्यासाठी एका ग्लासात पाणी घेऊन त्यात एक ते दोन चमचे urea टाकायचा आणि चमच्याने चांगलं ढवळून घ्यायचं. जर urea पूर्णपणे विरघळला तर urea ओरिजिनल, आणि जर पाण्यात काही urea चे कण शिल्लक राहिले तर urea मध्ये भेसळ समजली जात असते. शिवाय तुम्ही जर त्या पाण्याला हात लावून बघितला तर ते पाणी तुम्हाला आधीपेक्षा थंड जाणवेल. urea खरा की फेक हे ओळखण्याची आणखी एक पद्धत म्हणजे एका चमच्यावर थोडासा urea घ्यायचा आणि मेणबत्ती किंवा ते गॅसवर तो चमचा धरायचा. थोड्याच वेळात तुम्हाला दिसेल की urea वितळतोय आणि थोड्याच वेळात हा urea पूर्णपणे हवेत उडून जाईल. पण जर भेसळीचा urea असेल तर चमच्यामध्ये काही कण शिल्लक राहिलेले तुम्हाला दिसतील. तुमचा urea जर नीम कोटेड असेल तर urea पूर्णपणे हवेत तर काही उडून जाणार नाही, पण तो पूर्णपणे वितळेल हे मात्र खरं. दुसरं महत्त्वाचं खत म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट. याचे दाणे तुम्हाला अतिशय गोलाकार आणि काळसर करड्या रंगात दिसतील. हे खत तपासण्यासाठी हातात दोन चार दाणे घेऊन बोटाने रगडून बघायचे. जर दाणे सहजासहजी फुटले तर हे खत ओरिजिनल समजलं जातं.
दुसरी गोष्ट म्हणजे हे खत तुम्हाला कधीच ओलसर आढळणार नाही. या खताची टेस्ट करण्यासाठी तुम्ही याला गरम तव्यावर टाकू शकता. जर हे दाणे डी ए पी सारखे फुलले नाही तर ओरिजिनल, नाहीतर डुप्लिकेट समजलं जात असतं. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर पटकन लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा पटापट शेअर करा. तिसरं खत म्हणजे पोटॅश. या खताची भेसळ ओळखण्यासाठी पन्नास मिली पाण्यात दहा ग्रॅम पोटॅश बारीक करून टाकायचं आणि त्याला चांगलं ढवळायचं. मित्रांनो, पोटॅश हे तुम्हाला लालसर रंगात मिळतं. यामध्ये अनेक लोक मीठ व विटांचा चुरा किंवा घेरू रंग आणि वाळू यासारखी भेसळ करतात. पाण्यात हे खत टाकल्यावर त्याचा बराचसा भाग हा पाण्यात विरघळतो, तर त्याचा लालसर रंग पाण्यावर तरंगतो. जर लाल रंग पाण्यात तळाला बसला तर समजायचं पोटॅशमध्ये घेरू रंग किंवा विटाच्या भुकटीची भेसळ केलेली आहे. यासाठीची दुसरी पद्धत म्हणजे चिमट्यात पोटॅशचे एक दोन दाणे घ्यायचे आणि मेणबत्तीवर धरायचे. जर मेणबत्तीची ज्योत पिवळी झाली तर पोटॅश ओरिजिनल समजलं जात असतं. तसंच जर तुम्ही मुठभर पोटॅश घेऊन त्यावर थोडंसं पाणी शिंपडलं तर पोटॅशचे दाणे कधीच एकमेकांना चिटकत नाहीत. मित्रांनो, व्हिडिओत पुढे जाण्याआधी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, मोठ्या प्रमाणात सगळ्याच पिकांना वापरलं जाणारं आणि महागातलं खत म्हणजे डी ए पी. ते महाग असल्यामुळं त्यात भेसळसुद्धा मोठ्या प्रमाणावर केली जात असते. त्यातल्या त्यात वेगवेगळ्या कंपनीचे डी ए पी खत वेगवेगळ्या रंगात उपलब्ध असल्यामुळं बघून तर त्याला सहजासहजी ओळखताच येत नाही. या डी ए पीचे दाणे अतिशय कडक असतात, त्यामुळं नखाने ते काही फुटत नाहीत. पण नखाने खरडल्यावर जर बाहेरून वेगळा रंग आणि आतून वेगळा रंग असेल तर हा डी ए पी शंभर टक्के बनावट असतो. दुसऱ्या टेस्टसाठी आपल्याला थोडासा चुना लागणार आहे. डी ए पीचे चार ते पाच दाणे घेऊन त्याला थोडासा चुना चोळून घ्यायचा. काही वेळात जर तुम्हाला त्यातून खूपच घाण म्हणजे अगदी अमोनियासारखा म्हणजे आपण घेऊच शकणार नाही असा जर वास आला तर हा डी ए पी शंभर टक्के ओरिजिनल. हा प्रयोग तुम्ही कोणत्याही नत्रयुक्त खतांची तपासणी करायला वापरू शकता. मित्रांनो, डी ए पीचे दाणे जर नीट बघितले तर ते तुम्हाला कधीच एकदम गोलगरगरीत दिसणार नाहीत. ते नेहमी खरबडीत किंवा ओबडधोबडच असतात. शिवाय अगदी कडक आणि सहजासहजी न फुटणारे आणि अगदी लहान मोठे सुद्धा असतात. यासाठीचा अजून एक प्रयोग किंवा टेस्ट करता येते. त्यासाठी थोडा डी ए पी चमच्यावर किंवा तव्यावर घ्यायचा आणि त्याला जाळावर धरायचं. जर थोड्या वेळाने डी ए पीच्या दाण्यांचा आकार वाढला किंवा पॉपकॉर्न सारखा फुलायला लागला तर समजायचं डी ए पी अस्सल आहे. पण त्याचा जर आकार आहे तसाच राहिला तर डी ए पी नकली किंवा भेसळयुक्त समजला जातो.
मित्रांनो, जसं जसं खतांच्या किमती वाढत जातील तसं तसं समाजविघातक लोक अशा प्रकारची भेसळ करतच राहतील. अनेक लोक तर तणनाशकाच्या विक्रीतून फायदा मिळवावा यासाठी खतात तणांचे बी सुद्धा मिक्स करत असतात. पण जोपर्यंत शेतकरी स्वतः हुशार होऊन या लोकांच्या मुसक्या आवळत नाही तोपर्यंत त्यांचा गोरखधंदा हा सुरूच राहणार आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला या भेसळ ओळखण्याविषयीचं ज्ञान खरंच मिळालं का? याबद्दलची हितगुज करण्यासाठी तुम्हाला कमेंट बॉक्स नेहमीच खुला आहे. तसंच या भेसळ ओळखण्याच्या कोणत्या बाबी अजून तुम्हाला माहिती आहेत ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग या व्हिडिओ तुमचा इथंच निरोप घेतो. भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि इथपर्यंत व्हिडिओ जर बघितलात तर जाता जाता सबस्क्राईब सुद्धा करून जा.